नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल. अभिमान IIB.
Nanded Lok Sabha मतदारसंघासाठी एकूण मतदान 18,51,843 आहे. मात्र प्रत्यक्षात 60.94% म्हणजेच 11,28,564 एवढे मतदान झाले आहे. या निवडणुकीत कोणाला किती मतं मिळू शकतात आणि कोण विजयी होऊ शकतं याबाबत अभ्यास केला असता काही बाबीचा अंदाज हाती आला आहे. एकूण झालेल्या 11,28,564 मतांपैकी भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना 43% आसपास मते मिळू शकतात असा अंदाज आहे. म्हणजेच त्यांना 4,75,000पेक्षा अधिक मात्र 5 लाखाच्या आत एवढे मतं मिळू शकतात. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांना जवळपास 8% मतं मिळतील असा अंदाज आहे. म्हणजेच त्यांना 80,000पेक्षा अधिक तर 1 लाखापर्यंतची मतं मिळू शकतात. इतर अपक्ष 20 उमेदवार व नोटा यांना एकूण जवळपास 3% मतं म्हणजे 30,000पेक्षा अधिक मात्र 35,000च्या आतील मते त्यांना मिळू शकतात. आता काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना जवळपास 46% मतं मिळताना दिसत आहेत. याचा अर्थ त्यांना 5 लाखापेक्षा अधिक मात्र 5.25 लाखाच्या आतली मतं त्यांना मिळू शकतात असा एकंदरीत अंदाज आहे. एकंदरीत 20 ते 25 हजारापेक्षा अधिक मात्र 35 हजाराच्या आत असलेल्या मताधिक्याने काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण हे विजयी होऊ शकतात असे सर्वसाधारणपणे चित्र आहे.